फक्त ओरडून सांगितलं तरच तो जुगाड कामाचा होतो का? नाही. तर इथे बघा, हा एक जुगाड आहे. भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की सर तुम्ही म्हणतात की पाईपलाईनवर बायपास काढा, पण आम्ही बायपास कसा काढायचा? तुम्ही म्हणतात की ड्रीप इरिगेशन किंवा स्प्रिंकलर इरिगेशन वापरायचं असेल तर त्याला प्रेशरने मोजलं पाहिजे, मग प्रेशर मीटर कुठे लावायचं? एअर वॉल लावायचं म्हणतात, एअर वॉल कुठे लावायचं? फर्टिलायझर टँक लावायचं सांगतात, तो कुठे लावायचा? तर हे बघा, एक छोटीशी टी बनवली आहे, ही दोन इंची, अडीच इंची, तीन इंचीमध्ये भेटून जाईल. तर याचा फायदा कसा आहे की समजा बायपास काढायचा आहे तर इथे तुम्ही एखादा बॉल वॉल लावला तर तो बायपास होऊन जाईल. टाईट झालं आहे ते उघडेल. तर इथे तुम्ही एखादा बॉल वॉल लावला तर हा तुमचा बायपास झाला, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला ए प्रेशर मीटर लावायचं आहे तर इथे प्रेशर मीटर लावू शकतात तुम्ही. इथे प्रेशर मीटर लावायची सोय दिली आहे. समजा तुम्हाला एअर वॉल वगैरे लावायचा आहे तर तो इथे लावू शकतात. इथे तुम्ही एअर वॉल एकदम आरामात लावू शकतात बघा. तर हे सर्व गोष्टी छोट्याशा जागेमध्ये कमी खर्चामध्ये ॲडजस्ट होऊन जातात आणि महत्त्वाची तुमची पाईपलाईन डॅमेज नाही होत. तर हा जुगाड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.